ज्या कोणी भाग्यवान मुमुक्षूंना आपल्या जीवनामध्ये नेमकं मी कोण आहे याचा शोध घ्यावा वाटतो किंवा ज्याला जीवनामध्ये सत्याचा साक्षात्कार करावा वाटतो, त्यासाठी जे काही आध्यात्मिक विश्वामध्ये वाङ्मय आहे त्या वाङ्मयामध्ये एक अत्यंत अपूर्व, अभूतपूर्ण पूर्व आणि परिपूर्ण मुमुक्षुला अत्यंत कमी श्रमात आपल्या स्वस्वरूपाचा साक्षात्कार करून देणारा असा ज्याचा स्वाध्याय, आणि तेही प्रसन्नम गंभीरम भाष्यम असं जसं भाष्याचं वर्णन करतात, तर हे प्रसन्न आहे, चिंतन तर गंभीर आहे, परंतु आकलन होण्याला सुलभ आहे. अशा प्रकारचं ज्याचं एक वैशिष्ट्यपूर्ण असणारा ह्या विश्वामध्ये मुमुक्षूंसाठी एक पर्वणी म्हणून मराठी भाषिकांना लाभलेला हा एक अलौकिक दिव्य स्वरूपाचं हे ग्रंथरत्न आहे.